मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष श्री शरद पवार यांची माजी महापौर दशरथ आप्पा पाटील यांनी घेतली सदिच्छा भेट. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी दोनच दिवसांपूर्वी जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून हितचिंतकांच्या अपेक्षा आणि मतमतांतरे समजावून घेतल्यानंतर नाशिकचे माजी महापौर दशरथ आप्पा पाटील यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार नाशिक दौऱ्यावर आले असता त्यांची सदिच्छा भेट घेतली.
दशरथ आप्पा पाटील यांनी 2004मध्ये
ते शिवसेनेतर्फे लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार देविदास पिंगळे यांना 3,03,613 मते तर दशरथ आप्पा पाटील यांना 2,92,555 मते मिळाली होती.
2004च्या लोकसभा निवडणुकीत
दशरथ आप्पा पाटील यांचा अवघ्या 11,000 मतांनी पराभव झाला होता. आता राजकारण बदलले आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची एकत्र आघाडी आहे. शिवसेनेतर्फे विजय आप्पा करंजकर इच्छुक आहेत. शरद पवार यांची दशरथ आप्पा पाटील यांनी भेट घेतली. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीची उमेदवारी आपल्याला मिळावी यासाठी इच्छा व्यक्त केली. सध्या मात्र शरद पवार आणि दशरथ आप्पा पाटील यांच्या सदिच्छा भेटीची जोरदार चर्चा सुरू आहे. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.